मित्रांनो, या शहरात आता जे आहे तर मुंबईसारखं एक नवीन शहर निर्माण होणार आहे, जे की सतराशे दहा हेक्टरवर होणार आहे आणि या माध्यमातून नव्या रोजगाराच्या संधी देखील निर्माण होणार आहेत. याची आपण डिटेल मित्रांनो जाणून घेऊया. तत्पूर्वी आपण चॅनलवर आपल्या नवीन असाल तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब आणि फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका. तर याची डिटेल आता मित्रांनो जाणून घेऊया. तर हे नवीन शहर जे आहे तर हे नागपूर शहरासाठी ही एक आनंदाची बातमी आहे, कारण या माध्यमातून अत्याधुनिक व तंत्रस्नेही स्वरूपाचे नवीन नागपूर बसवण्याचा निर्णय राज्य शासनाने घेतला असून त्याला महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री यांनी मान्यता दिली आहे. आणि नवीन नागपूर विकसित करण्यासाठी N M R D A तसेच hudco आणि nbcc यांच्यात करार करण्यात आला आहे. नवीन नागपूरसाठी nbcc प्रकल्प व्यवस्थापकीय सल्लागार म्हणून काम करणार आहे. तर सतराशे दहा या एकंदरीत एकरमध्ये नवीन नागपूर विकसित होणार आहे. एकशे अठ्ठेचाळीस किलोमीटरचा नागपूर आउटर रिंग रोड या माध्यमातून उभारला जाणार आहे. याकरिता hudco अकरा हजार तीनशे कोटी रुपये देणार असून यातील सहा हजार पाचशे कोटी रुपये नवीन नागपूरसाठी तर चार हजार आठशे कोटी रुपये आउटर रिंग रोडच्या विकासासाठी nbccच्या माध्यमातून याचा विकास होणार आहे. तर नवीन नागपूर हा प्रकल्प नागपूर महानगर प्रदेश विकास प्राधिकरण यांच्याद्वारे हा विकसित होणार आहे व N M R D एच्या हद्दीत हे शहर असणार आहे. या स्टार्टअप्स, M S M E, तंत्रज्ञान कंपन्या आणि आंतरराष्ट्रीय सेवा या आकर्षणाचे केंद्र असणार आहेत. या भागातील ही पहिलीच अशी अत्याधुनिक भूमिगत युटिलिटी टनेल प्रणाली ही या शहरातील मुख्य वैशिष्ट्ये असणार आहे. प्लग अँड प्ले मॉडेलवर आधारित ही प्रणाली डिस्ट्रिक्ट कूलिंग, स्वयंचलित कचरा व्यवस्थापन, वीज, पाणी, वायू आणि टेलिकॉम यासारख्या ज्या बेसिक आपल्या सुविधा असतात त्या माध्यमातून हे विकसित होणार आहे. आणि खोदकाम विरहित आणि भविष्यातील गरजांना अनुकूल असे हे नवीन शहर अत्याधुनिक टेक्नॉलॉजीयुक्त ते निर्माण करण्यात येणार आहे. आणि या माध्यमातून झिरो माईलचा विकास हा नागपूर शहराच्या आणि अखंड भारताच्या केंद्रस्थानी असलेले झिरो माईल स्टोन इथे सध्या पर्यटक येतात म्हणून त्यांनी इथे थांबावे यासाठी देखील या परिसराचा विकास या माध्यमातून होणार आहे. नागपूर महापालिकेकडून हा प्रस्ताव तयार करण्यात आला असून या प्रस्तावास मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी मान्यता दिली आहे. या परिसरातील जागा राज्य शासनाच्या अखत्यारीतील असून अखंड भारत कसा होता त्यावेळी केलेल्या सर्वेक्षणानुसार नागपूर केंद्रस्थानी आले याबाबतचा इतिहास दर्शविणारे एक एक्सपिरियन्स जे सेंटर आहे तयार करण्याचे आदेश यावेळेला मुख्यमंत्र्यांनी दिले. एकूण पंचेचाळीस कोटीचा प्रस्तावित प्रकल्पात नैसर्गिक प्रकाशाचा वापर करून संग्रहालय, आवश्यक सोयीसुविधा आणि वाहनतळ निर्माण या माध्यमातून होईल. तसेच भविष्यात महानगरपालिकेमार्फत याची देखभाल देखील केली जाणार आहे.
तर नवीन नागपूर प्रकल्प म्हणजे काय? तर हा प्रकल्प नागपूर महानगर प्रदेश विकास प्राधिकरणद्वारे संकलित अत्याधुनिक आणि तंत्रस्नेही शहराचा प्रकल्प आहे. हा प्रकल्प हिंगणा तालुक्यातील गोधनी आणि लाडगाव येथे सतराशे दहा एकर म्हणजे सहाशे ब्याण्णव हेक्टर क्षेत्रात विकसित होणार आहे. यात आंतरराष्ट्रीय व्यापार आणि वित्तीय केंद्र I V F C उभारले जाईल, जे startup, M S M E, तंत्रज्ञान कंपन्या आणि आंतरराष्ट्रीय सेवा प्रत्यादानासाठी आकर्षणाचे केंद्र ठरणार आहे. मित्रांनो, नागपूर शहरातील ऑरेंज सिटी स्ट्रीट प्रकल्प इथे परफॉर्मन्स गॅलरी तयार करण्यात येणार आहे. अकॅडमी ऑफ परफॉर्मन्स आर्ट्स तयार करण्याची सूचना ही देखील देण्यात आलेली आहे. वीस हजार चौरस मीटरच्या या जागेत सहा पॉईंट दोन लाख चौरस फूट जागेच्या विकासाला परवानगी मिळाली असून यातील एक पॉईंट दोन लाख चौरस फूट जागेत सभागृह बांधण्यात येणार आहे. तसंच उर्वरित जागेत इतर सोयीसुविधा ह्या विकसित करण्यात येणार आहेत. मध्यवर्ती कारागृह जे आहे ते शहराबाहेर जाणार. नागपूर शहराचे कारागृह कामठी तालुक्यातील बाबुलखेडाजवळ एक्क्याऐंशी पॉईंट सहा एकर जागेत तयार करण्यात येणार आहे. या कामासाठी पालघर, तळोदा आणि दिल्ली येथे बांधलेल्या कारागृहाचा आर्किटेक्चरशी सल्लामसलत करून हे बांधकाम विकसित होणार आहे. तर काय असतील याची वैशिष्ट्ये? भूमिगत युटिलिटी टनेल प्रणाली, डिस्ट्रिक्ट कूलिंग, स्वयंचलित कचरा व्यवस्थापन, वीज, पाणी, वायू, टेलिकॉम सुविधा एकत्रितपणे पुरवणारी प्रणाली, प्लग अँड प्ले मॉडेल, खोदकाम विरहित आणि भविष्यातील गरजांना अनुकूल अशी रचना, रोजगार संधी, I T, वित्त आणि सेवा क्षेत्राच्या मोठ्या प्रमाणात रोजगार निर्मिती होणार, एकात्मिक आणि पायाभूत विकास, गुंतवणूक सुलभता तसेच मजबूत प्रशासन मॉडेल असेल, हाफ कॅपॅसिटी रस्ते आणि हरित कॉरिडॉर, आधुनिक आणि पर्यावरणपूरक शहरी रचना. आणि नवीन नागपूर प्रकल्पाचा जो खर्च आहे आणि निधी तो कसा उभारला जाणार ते देखील महत्त्वाचं आहे. तर यापैकी सहा हजार पाचशे कोटी रुपये आणि तीनशे तीन हजार कोटी रुपये जमीन अधिग्रहणासाठी, तीन हजार पाचशे कोटी रुपये पहिल्या टप्प्याच्या विकासासाठी, hudco कडून कर्ज ज्याला राज्य शासनाची हमी आहे, एकशे अठ्ठेचाळीस किलोमीटरचा आउटर रिंग रोड चार हजार आठशे कोटी रुपये hudco कडून मिळणार आहेत. तर मित्रांनो, हे अत्याधुनिक सोयीसुविधांनी व रोजगार निर्मिती करणारं व विदर्भाच्या विकासामध्ये एकंदरीत ज्याला झिरो माईलमधून म्हणतो आपण, तर तो नागपूर हे भारताच्या मध्यभागी आहे व नागपूरचा विकास म्हणजेच महाराष्ट्राचा विकास, कारण नागपूर ही महाराष्ट्राची उपराजधानी आहे. तर बघूया येत्या काळात नागपूरचा विकास कसा होतो आहे ते. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.